नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हाला सुद्धा नेहमी भाकरी, चपाती, भाजी खाऊन कंटाळा येतो ना, म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एक खास आणि स्पेशल पौष्टिक अशी रेसिपी शेअर करणार आहे. मोठीच नाही, मुलंसुद्धा हा पदार्थ नक्की आवडीनं खातील. त्याचप्रमाणे तुम्ही हा पदार्थ सकाळी मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, दुपारच्या जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त घेतली आहे. जर तुम्ही वापरणारी हिरवी मिरची तिखट असेल तर दोन ते तीनच वापरा. त्यासोबतच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, मूठभर कोथिंबीर आणि दीड इंच इतकं मी आलं घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जाड आहेत, म्हणजे मोठ्या आहेत, तरीसुद्धा मी सात आठ वापरले आहेत. तुमच्याजवळच्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा जर लहान असतील तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या इथे तुम्ही घ्या. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरून थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घ्यायचं. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाणी न घालता जाडसर ठेवून हे सर्व वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे वाटण मी तयार करून घेतलं आहे. वाटण आपलं तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. आता हा पदार्थ जर तुम्हाला कुकरमध्ये नसेल बनवायचा तर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल घालायचं. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. पदार्थ अत्यंत पौष्टिक आहे, फक्त पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतो. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक छोटा चमचा मोहरी घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच एक चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे. त्यासोबतच इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याची पानेसुद्धा घेतली आहेत, तीसुद्धा घालणार आहे. आणि मध्यम आचेवरती आता हा कांदा तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजून घेताना लक्षात ठेवा, जास्त करपू द्यायचा नाही किंवा लालसर होऊ द्यायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मी मध्यम आचेवरती भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलाय, तो घालायचा. आणि आता टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो घेताना लक्षात ठेवा, टोमॅटो छान लालसर पिकलेला घ्यायचा, कच्चा टोमॅटो या ठिकाणी वापरायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मी हलकासा मौसूद होईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. आणि आता हे वाटणसुद्धा भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचं आणि मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत लसूण, आलं आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत चमच्याने एकसारखं हलवत भाजून घ्यायचं.
तर तुम्ही या ठिकाणी आपण या वाटणामध्ये कोथिंबीर घातली आहे, त्यासोबत थोडासा पुदिनासुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा या पदार्थाची चव आणखी वाढते, पदार्थ चवीला एकदम भन्नाट लागतो. तर इथे सर्व साहित्य पुन्हा मी मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला बाजूनी छान तेल सुटायला लागलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये इथे मी एक छोटा अर्धा चमचा हळद घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. त्यानंतर इथे मी एक चमचा धणे पावडर घेतली आहे, ती घालायची. आणि त्यासोबतच या पदार्थाची चव आणखी दुप्पट तिप्पट करण्यासाठी यामध्ये एक चमचा बिर्याणी मसाला किंवा तुमच्याजवळ जर पुलाव मसाला असेल तर तो घालायचा. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण पुन्हा पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य मी पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतले. भाजून घेतलेल्या मसाल्याला बाजूनी छान तेलसुद्धा सुटलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी मटकी घेतली आहे, ती घालायची. मटकी मी व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेतली आहे आणि दोन वेळा पाण्याने सुद्धा स्वच्छ धुवून घेतली आहे. मटकी घातल्यानंतर आता ही मटकी भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायची आणि एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी परतून घ्यायची. तर इथे मी एक दोन मिनटं ही मटकी मसाल्यासोबत छान अशी परतून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये एक तीन ते चार चमचे इतकं पाणी घालायचं. तर इथे मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं होतं त्या भांड्यामध्येच पाणी काढून घेतलं आहे, म्हणजे भांड्याला लागलेलं जे वाटण आहे ते वाया जाणार नाही. पाणी घातल्यानंतर ही मटकी पाण्यामध्ये एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान परतून घ्यायची. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता कुकरचं झाकण घेतलं आणि त्याची मी शिट्टी काढून घेतली आहे. आता हे झाकण फक्त कुकरवरती ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती ही मटकी वाफवून घ्यायची. तर इथे एक दोन ते तीन मिनटं झाले आहेत. ही मटकी मी मंद आचेवरती थोडंसं पाणी घालून छान अशी वाफवून घेतली आहे. झाकण काढायचं, मटकी खालून एकदा छान एकसारखी मिक्स करून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मटकीला रंग किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये या पदार्थाचा महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलाय, पाण्याने तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलाय, तो तांदूळ घालायचा. तर आपण या ठिकाणी आज मस्त चमचमीत आणि पोटभरीचा सर्वांना आवडेल असा मटकीचा पुलाव बनवतोय. तर इथे मी तांदूळ धुवून लगेच वापरला आहे, पाण्यामध्ये अजिबात भिजत ठेवला नव्हता. सर्व तांदूळ मटकीमध्ये काढून घेतलाय. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती हा तांदूळ मटकीसोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं पुन्हा एकदा छान असा परतून घ्यायचा.
तर या ठिकाणी मी आपण बिर्याणी बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तो तांदूळ वापरला आहे, पण जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही घरामध्ये जो रेग्युलर भात बनवण्यासाठी तांदूळ वापरता तो वापरला तरी चालेल. तर इथे तांदूळसुद्धा मटकीसोबत मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती मी छान असा परतून घेतलाय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रंग किती सुंदर आलाय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर हा मटकी पुलाव छान मोकळा व्हावा यासाठी यामध्ये पाणी किती घालायचं याचं परफेक्ट प्रमाण सांगते. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतला होता. त्याचप्रमाणे मटकी मी आधी वाफवून घेतली आहे, त्यामुळे ज्या वाटीने मी तांदूळ घेतला होता त्याच वाटीने तांदळाच्या दुप्पट इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे मी दीड वाटी तांदूळ घेतला होता त्यासाठी मी यामध्ये तीन वाटी पाणी घातलं आहे. आता पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पाण्यामध्ये एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य पाण्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठसुद्धा यामध्ये छान मिक्स होईल. तर इथे सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता हा पुलाव छान मोकळा व्हावा यासाठी पाण्याचं परफेक्ट प्रमाण, त्यासोबतच आणखी एक पदार्थ म्हणजे जिन्नस घालायचा आहे, ते म्हणजे इथे मी एक चमचा तूप घेतले. तूप पुलावामध्ये घातलं की पुलाव छान मोकळा शिजतो. आपण यामध्ये जो तांदूळ वापरला आहे तो सुद्धा तुटत नाही आहे, असा लांब राहतो. तूप घातल्यानंतर हे तूपसुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेतले. त्यानंतर आता कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर या ठिकाणी सुरुवातीला कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची, कुकरचं झाकण लावायचं आणि त्यानंतर शिट्टी लावायची. अशा पद्धतीने जर तुम्ही कुकरचं झाकण लावलं तर कुकर खराब होत नाही. इथे मध्यम आचेवरती कुकरची मी दुसरी शिट्टी करून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे कुकर मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. तुम्ही पाहू शकता कुकरमधली पूर्ण हवा निघून गेली आहे. आता कुकरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण जो यामध्ये तांदूळ वापरलाय तो छान शिजल्यानंतर लांब झालाय. त्याचप्रमाणे हा पुलाव अजिबात गिचगा झालेला नाहीये, चिकट झालेला नाहीये, एकदम मोकळा तयार झाला आहे. पुलाव गरम आहे तरीसुद्धा तांदळाचा एक न एक शीत मोकळा होतोय, थंड झाल्यानंतर तर होणारच आहे. तर इथे तुम्ही या पुलावाचा रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आहे. त्याचप्रमाणे पुलाव पाहिल्यानंतरच खायची इच्छा होतीये, एवढा हा पुलाव दिसायलाच अप्रतिम दिसतोय. आता हा पुलाव आपण सर्व करूया. तर इथे मी पुलाव सर्व केलाय. यासोबत तुम्ही दही, लोणचं किंवा रायतासुद्धा सर्व करू शकता. चवीला भन्नाट लागतो, एकदम पौष्टिक आहे. मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, त्याचप्रमाणे दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. घरी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकता. चवीला भन्नाट अप्रतिम लागतो.
तुम्हीसुद्धा एकदा हा मटकीचा पुलाव नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.